तर नमस्कार आणि राम राम मंडळी. आता काय झालं माहिती आहे का तुम्हाला? आता आमच्या इकडं हे चालू आहे, काय म्हणते ते, उन्हाळा चालू झाला बघा आमच्याकडं. तुमच्याकडं काय चालू आहे काय नाही ते नक्की आवर्जून सांगा मला, कारण की आमच्याकडं तर कडक ऊन पडायला लागलोय बघा. ऊन म्हणजे लय ऊन पडायला लागलंय, थोडं नाही, कळालं का? तर आम्ही काय करता, उन्हापासून बचाव करण्यासाठी काय करायचं माहिती आहे का? आपलं एक ही घ्यायचं, छत्री घ्यायची. छत्री घ्यायची आणि काय करायचं, अशी डोक्यावर धरायची. डोक्यावर छत्री धरलं की ऊनच लागत नाही बघा. खोटं जर वाटलं का तर करून बघा एक वेळेस तुम्ही. आणि त्याच्या परंतु आणखी जर काय वेगळं करायचं असलं तर एक पर्याय आहे. काय करायचं, एक मस्तपैकी बाज घ्यायची, आपली गावठी गावाकडली बाज, आणि ती बाज घ्यायची आणि झाडाखाली नेऊन ठेवायची. बाज नेऊन झाडाखाली ठेवली, काय करायचं, हळूच त्या बाजावर जाऊन झोपायचं. मग
पण पवनचे बाप्पा, तुम्हाला एवढं कसं काय माहिती?
काय?
असं करायचं तसं करायचं म्हणून सांगायला लागलं, तुम्हाला एवढं कसं काय माहिती?
तिथं तुझ्याकडनं तर शिकलो ना अर्पिता मी. तूच म्हणली की उन्हापासून बचाव कसा करायचा, असा करायचा.
हा, आणि तुम्हाला सांगते मी, उन्हात अजिबात थांबायचं नाही बरं का. जर तुम्हाला धनुर्याचं जरी झाड दिसलं ना, त्या झाडाखाली बसून घ्यायचं, पण उन्हात नाही राहायचं.